म्हणून हसत्या ते, म्हणून हसत्या ते.
कुछ नाही, कुछ.
आणि हे काय नाटक आहे?
काय नाही.
इकडं हे इकडं कुठेतरी कुपाटीला होता, इकडं सांगत हसत्यात गेलो.
गेलो होतो.
मग?
पाहुण्याला सोडायला.
गाड्याळ बिडाळ पा काय तार आहे, कानात पा बडस, कानात बडस घालून गेले.
हा ना. तुम्ही कुठे येऊन राहिले?
ट्रॅक्टर जाईल होतो.
हा. अरे ट्रॅक्टर चालू आहे.
बघा गावाकडचा नजारा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे, ए बाबा काय खेळ आहे तो आई, बंद कर. मुद्दाम खांदेवानी करायचं बा पांढर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज बघू शकता गावात अशी मस्त सकाळ राहती. इथं गहू पेरलाय, आपला ट्रॅक्टर आहे, तो धुवायचा आहे आपल्याला. आता धुवून काढायचा मस्त याच्यावर, कारण की तो रोटर चालू होता कंटिन्यू मस्त लय दिवसापासून, त्याच्यामुळं त्याला ते रोटर सोडेल नाही त्याची. काय रे करण्या, काय करायचंय? हा ते झालं, ते सोडून दे रोटरी. आता कुबोटा आहे आपला, याची रोटरी सोडून याला बेडेंत जोडायचा जागा हो. तर आता आपण काय करणार पाहिजे, हे करून आपलं याचं रेडिएटर धुवून घेणार, ट्रॅक्टरचं रेडिएटर धुवून घेणार आहे, कारण की धूळ बिळ सगळी बसली. आणि अशी रोटरला जायचं आहे, लव गेला तिकडं नळी आणायला. आणि इकडं अशा पद्धतीने बाकीचे ट्रॅक्टर तिकडं सकाळी सकाळी काम चालू आहे. सकाळी सकाळी ते हे करू राहिले, काय म्हणते फणाचे नट गाववाल्यांचे नट काहीतरी चेंज करायचे तुटले, ते बदलून राहिले. अल्पानी आता हे पोरं इथं हे सोडून राहिले, रोटर सोडले तीच पत्ती. आणि इकडे झेंडूच्या वरात काल इथं दहशत करून टाकले ड्यूस फायरने. आणि इकडे मका लावून ठेवले. थंडी आज थोडी थंडी कमी वाटते दररोजपेक्षा. तू जरा बघू आता पुढं काय. बघा वातावरण खतरनाक आहे ना. हा बघा कसं पाहतो, बघा कसं पाहतो. इथं सलीम भाई नळी आणलेली आता बोखंडी घेऊन. लाव सारा सारा मशीन ढळल का तुला? ए सगळं ठीक आहे, पण हँडल आहे का? हँडल पाहायचं नाही तर दमलं आता बरं का, दिवशी गावात लय दमलं. काहीच नाही.
वालचं काय करायचंय? कोण म्हण? अरे आधी ट्रॅक्टर धुवून तर घ्या.
अरे ते अंग भरून घे, वल्ल होईल परत खाली.
कोणचं टायर पाणी कमी? ते अंगच भरतं, ह्याच भरतं फक्त लव ना.
ते अरे ते आमचं पुढचं टायर मधून काय किती दाबी.
याच्यात भरायचं असं. वाल खाली याचा. हे बरं, वाल खाली आहे. वर घ्यायला लागेल त्याचा वाल परत आता. मशीन ढळवा आधी. इसमें दम ओ ढळ काय सुबह सुबह एवढ्या सकाळी सकाळी मशीन ढळवायचं म्हणजे सोपं काम वाटलं.
नाही ना पण.
टाकीत काय ते त्यांचे म्हणजे आता असं सगळी तयारी जायची आणि टाकीत पाणी नाही म्हणजे सांगा आता काय वाढवायची काम आहे. दोन होईल ना एवढ्यात, थोडे पाणी भरणं होईल का थोडंफार? काय भरणार पाणी याच्यात? तेवढंच पाणी लवू टायरात. मोटर चालू करून घेता थोडीशी.
मोटर चालू करा.
मग ते काय करू तू का आधी मोटर चालू करून घ्या ना.
गरम करतो ना.
काय मग काय उडलं का? हा हा हा.
दुखील काय ना?
नाही नाही होत चालू. अहो दम लागत दम. हा बल्ले बल्ले चकले इकडं आण, धर मी करतो. आण, न काढू बेल्ट, थांब, न काढू बेल्ट, धर. आले म्हण. कॉक चालू आहे ना? रेस कंप्लीट आहे का? हिचं तोंड वाचून जाईल का रे? या बाई, याच बसत नाही प्रॉपर. ए लोक निष्ठून जाऊ राहिली.
निघून येते.
ते निघून जाऊ राहिलं ना. ए अरे काय पोपट झालाय मा.
दाखतो दिल्ली.
हे निघून जाऊ राहिलं. इड मशीन चालू नाही झालं पण हाताला वाढ गेलो. सकाळी सकाळी टोल लागून गेला हाताला वाढवा. ए द्यावा तेवढा शॉप काढून द्या मागचा. हा हे बेड तोडायचं आपल्याला आता. आणि हा शॉट फक्त देवा काढू शकतो असं यांचं म्हणणं आहे. काय काय रे गांजे बिंजे पिओ हो क्या?
काल कस काय काढा इतक्यात
काय
स्प्रिंग निघेल का ना बाहेर भाऊ आज त्याच्यात डायरेक्ट.
बाय डायरेक्ट स्प्रिंग येईल बाय त्याच्यामुळे अवघड.
पाहुणे काहीच ना करू, 12-13 पाणी घेऊन ये.
हातोडे आणा बरं का हे माझ्या वर बांधलं का?
आता पाणी आणले तर डायरेक्ट पिनच करून घ्यायला लागेल, कारण की शॉपला काहीतरी त्या पिनायचं काहीतरी मॅटर आहे, त्याच्यामध्ये ते अडकू राहिलं. पोरं हेच खोलून घ्यायचं डायरेक्ट, पण मगच हे निघल. तेव्हा हा त्या अंगून लाव, तो अंगून लाव, 12च पाणी अंगून लाव, 13 अंगून लाव. Yes yes yes.
एकच आणलं, एकच सापडली त्या पक्या अशा भले भले मग.
अरे तसं नाही ना, पिना अजून लय होत्या ना ह्याच्या अजून. त्याला रोटरी सोडली होती ना, रोटरीची पिना कुठे ते बसते नाही का?
नाही, त्या झाड
नाही ते
अजून घरात असतील पाय आहे पण
अशीच आहे, आणू का?
एवढीच आण ना मग, ह्या टाकायची कोटायला संपला विषय.
पण याच्यापेक्षा थोडी मोठी आहे ती.
लांबीला जाऊन किती असो आपल्याला लॉक पिन बसली बस झाली, पॅक फिक्स आहे ना बस. बोल रे भाऊ पट्टा पट्टा. तर अशी सकाळी सकाळी अशी कुदबे राहते येतेच पण. आता या ट्रॅक्टरवर पण पाणी बिणी मारायचं अजून थोडंसं, मग हा पाठवायचं. बघू शकता इथं आपला जीव उभा आहे आणि ही आपली 36 पाती अंबिकाची रोटर आहे, तिचं ऑपरेशन आहे. लेमकिनचं फंड ब्यूस फायर रोटर रायडर्स. इथं हे बदलायचं आपल्याला, हे बदक बदलायचं. इथं आपली प्लॅटिना पण आहे. इकडे भुसवावर इकडं साध नाही, इकडं पण तेच. पावती केवढी पिन हे ते पावती पिन कोणची ही पण लय ठीक आहे सर, टाक, काय अडचण नाही, टाक टाक.
टाईट करा आणि खोला.
बघू शकता लवकरात लवकर निघायला लागेल. अहो यांचीच नाही अजून पिन नाही गेलं, मी घरातून जर्किंग घालवला यांचं अजून शॉप निघा ना. हे का माणसं आहे का?
अरे माणसं एवढं पिनायचं चांगले टोले लावून राहिलं तर निघत नाही ते.
अरे पिना फिरून घ्या ना अशा आडव्या, ती आडवी पिन फिरव द्यावा, फुलली तर अजून खेळ होईल.
हं? जोड.
अर्धा तास लागला यांना हे करायला, 5 मिनिटात काढून टाकलं शॉप. 20 5 रोटरी सोडून राहिले, त्याला आता जोडणार आहे आपण हे यंत्र. काय म्हणते आपल्या नागराचं, नागर जोडा त्याला डॅब्या तेच जोडते का?
याला एक लावावं लागेल.
जोडा येत रे, जाऊ द्या. अय करण्या बरं जे ठेवलं पटकन. नागर आपला हा एक लेमकिनचा, ही लोक पिन तिकडे सप्रेम भेट तुम्हाला माझ्याकडून.
बंद करून दे ना.
हा तिसरा पाळ खोलून टाकलाय काय कारणात.
काडकी घ्या.
कोण राहते या ट्रॅक्टर? ते बुच्चे लावून नाही घेत.
हा ना, कोणचं होतं काय माहिती, कोणची घाण होती काय माहिती.
येड.
नागर जोडून काटा करायचा आहे त्याचा. अरे लांगड्या.
कोणाचं का?
तुझा.
मी नाही जाणार ना.
<laughs> तूच जाणार नागरायला.
का असं?
बागासोर.
कुठं?
मावडीला.
त्या याच कुरकर.
हम्म.
हे इड आहे ते बोराड फाटे ते.
हम्म.
ते दगड असते तिथे.
नाही दगड.
ते काळी
तर आता याला नागर जोडलाय कम्प्लीट. ही लूज आहे का रे? टाईट वाट कसं दिसतंय. ए बाई, तो काय म्हणणं आहे? गाई बी दम मारी ना. आता हे झालंय इथून आता हा जाईल नागरायला. बाकी एक एक ट्रॅक्टर मोकळा लागेल टप्पा लगेच फास्ट मध्ये, नाही तर कवर हे चालत लई आहे. 1-1.5 तास आमच्या ह्याच्यातच जातो सकाळचा. तर फायनली न्यू हॉलंडचं काम झालंय, देवाचं झालंय, देवा चाललाय फायनल. हा एक लेमकेंच म्हणे आपला आणि हा एक आहे. हा ड्यूस फायर नागर, याला वेडयंत्र, याला रुटीन तिकडे अर्जुन धुवायला. आता निघायला सगळे निघतात पोरगा बघ. तर फायनली सगळं गेले कामावर आणि आता आपण पण निघालोय गाडी घेऊन तिकडं वणीला. आता ते बेड यंत्राला 2 गोळ्या टाकायच्या आहे आणि पुढच्या कामाला मार्गस्थ व्हायचं. आता भेटू लवकर तर वणीचं डायरेक्ट. या वावरात आलतो आम्ही इकडे फणायला. हा फन आहे आणि अक्षरशः एवढं कडक वावर आहे का फणच लागत नाही, इतकं खतरनाक वावर आहे. मग आता एकच ठरलंय की आता पिंजरा जोडून आणायचं आणि मग परत वावरात टाकायचं. आता तुम्ही परत ट्रॅक्टर वळून झालं, पिंजऱ्याच्या तोड पाट्या तुटल्या, त्याच्यामुळे तो खोलून ठेवतो आपण. त्यात पिंजरा घेऊन येणार, मग वावर फायनल करणार. आता आपण पण जाऊ वणीला. वणीला आलोय आपण, बघू शकता हे कापूर आलं कापूर. आणि इकडे हे दोन टरम लोक दे बसलेले.
लाईक करा, फॉलो करा.
हा हा, हे चालू, दुसरं काही येत नाही आपल्याला हे जगात, काय येत नाही. ट्रॅक्टर लावून दिला, खोलून घेऊ म्हटलं. म्हणजे
झालं फॉलो.
असा खेळ अवघड आहे. त्यातून की गोळ्या फुट्या घासल्याच्यामुळे ते बदलायचे, तेच काम चालू आहे. लवकर आवरून लवकर वावरात जायचंय. आवरा सारा सारा. फायनली वेल्डिंग झालंय, जोडलंय. काय गाणं का हम्म
हॅलो कोण पण
अवघड आहे. बास रे बाजर, ते डबा इड या गेरला डबा नका लावू, दुसरी आठ डब्बे.
हाईट लागला मग तिथे जाऊन काढून घातलं.
ट्रॅक्टर बस जा. हा जा, गेला यात फायनल आपण निघणार. हा हा.
तिथं आता बेड पाडायचे, मग तिथं जाणार आपण मी. ठीक आहे, आता जाऊ लवकरात लवकर त्याला चालू करून देऊ. भेटूया पुढं. बघू शकता इकडं रस्त्याचं काम चालू होतं. मी या रस्त्यानं आलो इकडून गाडी घेऊन आणि आता इथून गाडी उतरायला लागणार आहे. आता इथून मागं जायचं तर इथूनच गाडी उतरायला लागणार, पायऱ्याच नाही. मग इकडे जाता येईल आपल्या. मग आता इथून गाडी उतरून घेऊ आधी. आवड पर्या तर ते करणं जर ते अंगून करणं जर मोठा पानं घेईन ते हा पान घे करण्या आणि उचल ते मागून मागून उचल. उचल खालचा सोड सोड रे. तर फायनली आता आपण पाडतो बेड आणि पोरे जेवण करू आल्यावर त्याला जेवण करूच तो आपण पाडून घेऊ. बेड पाडणं म्हणजे लय आवडत आपल्याला, एक नंबर. तर आता हा पाडतो इथं बेड. अजून 1:30 वाजून गेले, आपण जेवायला गेलो नाही घरी. ते झालंय, आता आपण निघू. खाली दोन पॉवर पाहतो आणि निघू तिकडून. भूक लागली, सकाळीचे 1:30 वाजले, जेवेल नाही अजून, फक्त पाणी सोबत येईल नाही. अवघड कष्ट आहे लोकायला, फक्त हे दिसत नाही, लय दिसतं फक्त मजा आहे मजा आहे. हे किती कष्ट ते नाही दिसणार. ठीक आहे चला भेटू, जाऊ पुढं आता. मग काय काय रे म्हणून हसत्या ते, म्हणून हसत्या ते.
कुछ नाही भाई, कुछ नाही, कुछ
आणि हे काय नाटक आहे इकडं, हे इकडं कुठेतरी कुपाटीला होता, इकडं सांगत हसत्यात गेलो.
काय नाही. गेलो होतो पाहुण्याला सोडायला.
मग गाड्याळ बिडाळ पा काय तार आहे, कानात पा बडस, कानात बडस घालून गेले.
हा ना. तुम्ही कुठे हिंडू राहिले?
माझ्याकडे ट्रॅक्टर जाईल होत.
हा.
अरे ट्रॅक्टर चालू आहे.
आणि आता आम्ही चालवतो घरी, कामावर इडं याचं ट्रॅक्टर यायचं. तर तेवढा लवचा फोन आला का म्हण माझ्या ट्रॅक्टरची चाकी पडली खाली हायड्रोलिक पाटींची. तर मग आपल्या तिकडे जायचंय आता. एक झालं की एक वाढवायसारखं नुसतं काम वाढत भाऊ, काहीच नाही. सकाळपासून खायला नाही, काही नाही, काही नाही ना. ते खुद बेकार लागून राहिले सगळे. जातो आता लवकर आणि तिकडे जाऊन पाहतो न्यूज पाहिजे काय हालत आहे. बघू शकता, हे नट जे राहत्या दिवस बाहेरच्या खालच्या पट्टीचे हे नट पडून गेले, ते नागात नागात पडून गेले. या भावलं पडल्यावर लक्षात आलं इथे काय तिथं विषय नाही, काही चूक नाही. मला थंडी गाठीची जायला होतो आणि आलो इथे घेऊन. आता आता फिट करीत तुम्हाला दाखवतो मी ट्रॅक्टरचा कुठला नट येतो. एक मिनटं, इथला नट पडून गेला आणि तो सापडला. आता सापडला तर नाही, पण दुसरा आणला आता. ठीक आहे. तर फायनल आता लोला चालू करून दिल्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर आता आपण परत चाललो वणीला, कारण की तिकडं आपले ट्रॅक्टर चालू होते आपण त्यांचं, तर त्यांचा काय विषय, तिकडं ट्रॅक्टर चालू आहे आपले ना. मग आपण टायर पण झालं आणि गोर पाहुणं आणि रोहन तिकडे येऊ राहिले. मग आता त्यांना पण घेऊन यायचं घरी. तर मग आता आपण चाललोय वणीला. आता जाऊ आधी फटकन आणि त्यांना घेऊ. आप्पाला बदल पंचर काढायला थोडी राहायला लागेल, थोडं 5-1 मिनटं. पंचर काढल्यानंतर मग येऊ. ठीक आहे, चला आता भेटू हायवेला डायरेक्ट. तर फायनली आपण पोचतोय ट्रॅक्टर पशी. बघू शकता इथं राज टायरला आणि आता पंचर काढून घेणार आहे. बघू शकता, पंचरचं पण काम होत आलंय आपलं, झालंच आता फिटिंग करायचं, हा बोर फिटिंग करायची, निघायचं. तर विषय एकच आहे का सकाळपासून काम काम संध्याकाळपर्यंत. आता 8 किती वाजले साधारणपणे, आता 7 वाजत आले, अजून पण तेच चालू आहे. अजून पोराला वेळ सोडायचंय. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की फोन कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, भेटूया उद्या.